जॉईंट व्हील परवानगी प्रकरणी रिपाईची कारवाईची मागणी. गेल्या काही दिवसांपूर्वी घाटकोपर या ठिकाणी वादळामुळे होर्डिंग कोसळून अनेकांना जीव हा गमवावा लागला होता. शेकडो जण जखमी झाले होते. त्यानंतर संपूर्ण राज्यात होर्डिंगवर कारवाईचा बडगा हा उगारला गेला. साताऱ्यातील शेकडो होर्डिंगवर सुद्धा हा कारवाई करण्यात आली आहे. पण वादळेसारखी परिस्थिती असताना वादळासह मान्सून दाखल होत आहे असं असताना सुद्धा वाई तहसीलदार, वाई पोलीस निरीक्षक यांनी अपघाताबाबत शक्यता असूनही वाई शहरामध्ये मोठी रहदारी असणाऱ्या परिसरात जॉईंट व्हील या शंभर फुटी पाळण्याला परवानगी दिली आहे. त्यामुळे मोठा अपघात होऊ शकतो, अनेकांचे जीव जातील अशी परिस्थिती आहे. यालाच अनुसरून Republican Party of India Athawale गट यांनी तीस मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी याबाबत निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात असंही नमूद केलं आहे की तेथे सुरू असलेले लहान मुलांसाठी असणारा कार्यक्रम त्याला विरोध नाही, पण जॉईंट व्हीलमुळे अपघात होऊ शकतो आणि त्यामुळेच वाई पोलीस निरीक्षक आणि वाई तहसीलदार यांच्यावर कारवाईची मागणी केली. अन्यथा रिपाई जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड, रिपाईचे आठवले गट जिल्हाध्यक्ष स्वप्नीलभाई गायकवाड आणि Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह त्या ठिकाणी जाऊन जॉईंट व्हील हे बंद करा असा इशाराही देण्यात आला.
आज माननीय जिल्हाधिकारी सो यांना निवेदन देण्यात आले आहे की की सेंट थॉमस वाई येथील जॉईंट व्हीलला आकाशी पाळणा हे जो आहे तर त्याला महाकाय जो पाळणा आहे त्याला परवानगी देणाऱ्या संबंधित जे अधिकारी असतील ते पोलीस अधिकारी, महसूल प्रशासन, नगरपालिका हे संबंधित जे अधिकारी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करा या आशयाचे निवेदन आज देण्यात आले आहे. गेल्या आठ पंधरा दिवसापूर्वी मुंबई येथे महाकाय घाटकोपर येथे महाकाय होर्डिंग जे पडले त्यामध्ये सतरा लोकांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे संपूर्ण राज्यात आपल्या होर्डिंग्सवरती कारवाया सुरू केलेल्या आहेत. त्याप्रमाणे सातारा जिल्ह्यात देखील कारवाई चालू झालेली आहे. त्याप्रमाणे इथे जो महाकाय जॉईंट व्हील आहे आकाशी पाळणा तो वाईमध्ये आहे, तर वाईच्या नगरपालिका प्रशासनाने होर्डिंग्स तात्काळ काढण्यात लावलेले आहे. त्यांना ही सूचना दिलेल्या आहेत. होर्डिंग्स काढायला लावत आहे, होर्डिंगमुळे जीव जातो आहे. परंतु आम वाईमध्ये जे हे जॉईंट व्हील आलेलं आहे तर त्याबाबत इतर जे खेळ आहेत आमचा त्या इतर खेळांना विरोध नाही, पण हे जॉईंट व्हील सांगायचं तात्पर्य म्हणजे शंभर फूट उंचीचं आहे. शंभर फूट उंचीचं असल्यामुळे त्यामध्ये सत्तर ते ऐंशी लोकं छोटी छोटी मुले बसलेले असतात आणि आत्ताच हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे आणि त्याप्रमाणे जॉईंट व्हीलच्या शेजारी विद्युत वाहिनी देखील गेलेली आहे. त्याचप्रमाणे मोठमोठे वृक्ष आहेत आणि पाऊस खात्याने जर अतिवृष्टी हवामानाची शक्यता दर्शवली आहे तर हा शंभर फुटी महाकाय जॉईंट व्हील आहे तर त्यामध्ये लोकांची जीव जाऊ शकतो, जीवितहानी घडू शकते. त्यामुळे आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्याला जॉईंट व्हीलला ज्यांनी ज्यांनी परवानगी दिली त्या संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाईवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमचे जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड तसेच युवक प्रदेश उपाध्यक्ष स्वप्नीलभाई गायकवाड यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांना घेऊन तेथील जॉईंट व्हील आकाशी पाळणा आम्ही बंद करण्यात येणार, हेच एवढं सांगतो. जय जय.